नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं नेहमी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ज्यांना कुणाला मॅसेज आला असेल, याच्या अगोदर जे पशुसंवर्धनचं योजना निघाली होती त्याचे जर फॉर्म भरले असेल तर त्यांना मॅसेज आला आहे, ज्यांचं लागलेला आहे त्यांना मॅसेज काय आलेला आहे ते पहिले तुम्हाला मी दाखवून देतो. मॅसेज असा आलेला असेल मित्रांनो, ज्यांचं कुणाचं लागलेलं आहे, ah.mahabms अर्ज क्रमांक दिलेला आहे आणि त्याच्यासाठी कागदपत्रे अपलोड करा असा तुम्हाला मॅसेज आलेला असेल तर समजा जर तुमचा अर्ज लागलेला आहे, तुम्हाला आता documents upload करायचे आहे, कागदपत्र अपलोड करायचे आहे. आता तुम्ही कशासाठी फॉर्म भरले होते, जर असे होऊ शकते की यावर्षी तुम्ही फॉर्म भरले नसेल किंवा याच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरले असेल. याचं कसं आहे, पशुसंवर्धन नाविन्यपूर्ण योजनेचं कसं असते, 5 वर्षामध्ये कधीही तुमचा अर्ज लागू शकतो. एकदा का तुम्ही आज ऑनलाईन केले तर तुम्हाला 5 वर्षापर्यंत तुम्हाला ऑनलाईन करता येणार नाही. 5 वर्षांमध्ये तुमचा कधीही अर्ज लागू शकतो. मग तुम्ही मागच्या वर्षी भरलेले तुम्हाला लागलं असेल किंवा त्याच्या अगोदर भरलेले लागले असेल, ज्यांना कोणाला मेसेज आला त्यांनी कन्फ्युजनमध्ये असणार की मी तर यावर्षी भरलेलं नाही, मग मला हा कशाचा मेसेज आला. जर असा तुम्हाला मेसेज आला तर समजा जर पशुसंवर्धन योजनेचं आहे नाविन्यपूर्ण योजना, त्याच्यामध्ये आहेत गाई किंवा म्हशी, शेळ्या किंवा मेंढ्या किंवा आपल्या कोंबड्या, याच्यापैकी कोणते कुक्कुटपालन जो आपण म्हणतो ते, याच्यापैकी कोणते एकाचं तुम्ही फॉर्म भरले असेल आणि ते तुम्हाला लागलेलं आहे. आता याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय असतात आणि तुम्ही कसं चेक करू शकता. तर असा तुम्हाला जर मेसेज जर दिसला तर समजा जर तुमचं याच्यात लागलेला आहे. आता कशासाठी लागला ते जो तुम्हाला माहीत असेल किंवा तुमच्याकडे फॉर्म असेल तर ठीक आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही लक्षात घ्या, असे जे योजना येतात जे तुम्हाला अनुदानित असतात, कुठं कुठं 100% अनुदान आहे. आत्ताच तुम्हाला मी सांगतो, सोयाबीनचं बियाण्याचे निघाले होते योजना, 100% अनुदानित होते आणि तुम्हाला मी व्हिडिओ टाकलो होतो, ग्रुपमध्ये टाकलो होतो, माझा ॲप आहे त्याच्यामध्ये टाकलो होतो, तुम्ही मला व्हॉट्सअपवर डॉक्युमेंट्स पाठवू शकता, माझ्या ॲपवर डॉक्युमेंट्स पाठवू शकता. घरून अवघे काही 2-4 डॉक्युमेंट्स पाठवायचे होते आणि तुम्हाला 100% 75 किलो आता तर मिळालेलं आहे. ते लोकांना 22 किलोची एक बॅग असल्यामुळे 3 बॅगा मिळाल्या, 66 किलो, परंतु ते सुद्धा मिळाले तरी ते 1 रुपया न देता फ्रीमध्ये तुम्हाला मिळाले मित्रांनो. आता जर शेतकरी जे वर्ग आहे, तुम्ही जर मला 5 मिनिटासाठी वेळ काढून 1-2 डॉक्युमेंट जरी तुम्हाला पाठवले असते आणि अवघ्या काही पैशामध्ये 5 मिनिटामध्ये तुम्हाला 5 मिनिटाच्या जर वेळ काढले असते शेतकरी वर्गांनो मित्रांनो, तुम्हाला 5,000चा तुम्हाला फायदा झाला असता. एकदम चांगली क्वालिटीची आहे आणि फ्रीमध्ये शेतकऱ्यांना ज्यांना तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यांना मिळालेला आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघत चला, माझा सबस्क्राईब करून ठेवा यूट्यूब चॅनलला आणि महत्त्वाचं म्हणजे माझा ॲपसुद्धा तुम्ही डाउनलोड करून ठेवा. असं जरी समजा मी कधी कधी यूट्यूबवर टाकत नाही, परंतु माझ्या ॲपमध्ये मी नवीन नवीन योजना टाकत राहतो. तर माझा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देऊन ठेवतो माझ्या ॲपची लिंक, किंवा तुम्ही प्ले स्टोअरवर जा, NiMo Online जर सर्च केले तरी तुम्हाला मी दाखवतो माझा ॲप. बघा, हा वाला ॲप आहे. NiMo Online search केले तर तुम्हाला अशा पद्धतीचा लोगो येईल. तुम्ही याला डाउनलोड करून तुम्ही साइन इन करून ठेवा. प्ले स्टोअरवर तुम्ही असं जरी सर्च केले NiMo Online असं जरी सर्च केले तरी तुम्हाला फर्स्ट नंबरचा तुम्हाला दिसून जाईल. याच्यामध्ये सर्व तुम्हाला ऑनलाईन मिळेल, जे काही नवीन नवीन स्कीम येतात, आणि तुम्ही चेक स्टेटससुद्धा चेक करू शकता. याच्यामध्ये काय काय भरपूर सारे आहे. ऑल कॅटेगरीमध्ये जर तुम्ही गेले बघा एवढे सारे आहे, तुम्ही सर्व ऑनलाईन भरूनच करू शकता एकदम कमी पैशामध्ये. तुम्ही जर इतरांकडे सेतूमध्ये जाल, विचाराल तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतील, हे लागतील, इथे सगळंच तुम्हाला माहीत पडते. जसं तुम्ही उद्योग आधारवर गेले, एक्झाम्पल सांगतो, याला उद्यम आधार सर्टिफिकेट काढायचं आहे. बघा तुम्हाला याच्यामध्ये सगळी माहिती मिळेल, कागदपत्र काय लागतील, तपशील काय लागेल. एक्झाम्पल तुम्हाला पुन्हा सांगतो, पॅन कार्डमध्ये गेले, न्यू पॅन कार्ड काढायचं आहे. बघा कशासाठी पॅन कार्ड आवश्यक आहे, लाभ कोण घेऊ शकतो, त्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतात, फक्त आधार कार्ड लागेल आणि किती पैसे लागतात, कसं अर्ज करायचं, ते सगळे याच्यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही हे बिलकुल मिस नको करा. तुम्हाला अनेक साऱ्या योजना येतात, मी सांगत राहतो. ही सुद्धा योजना येऊन गेलेली आहे, तारीख गेलेली आहे मित्रांनो. मी वारंवार सांगत होतो तुम्ही पशुसंवर्धनचं भरू शकता. फक्त SC/ST वाल्यांसाठी, SC/ST वाल्यांसाठी जवळपास 75% अनुदान असतो आणि OBC वाल्यांसाठी 50% अनुदान असतो मित्रांनो याच्यामध्ये. तर अतिशय चांगली स्कीम होती, असू द्या. पुन्हा समोर जर कोणती स्कीम निघाली किंवा ही जरी दरवर्षी निघत राहते, मी सांगत राहतो. तुम्ही महत्त्वाचं म्हणजे पहिले ॲप डाउनलोड करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. पहिले अगोदर तुम्ही याच्यामध्ये गेल्यानंतर कागदपत्र अपलोड करामध्ये गेले, याला मी लॉग इन करतो एखाद्याचा आणि तुम्हाला दाखवतो का डॉक्युमेंट्स काय लागतील. इथे मी एखाद्याचा लॉग इन केला आहे, तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये कागदपत्र अपलोड. बघा यांना जे लागलेलं आहे ते मित्रांनो सांगतो, राज्यस्तरीय योजनामध्ये लागलेलं आहे 10 शेळी प्लस 1 बोकड किंवा 10 मेंढी 1 मेंढा अशा पद्धतीने त्यांनी घेऊ शकतात. याच्यामध्ये त्यांना 50% सूट राहते. अर्जाची प्रत सुद्धा इथे त्यांनी बघू शकतात, त्यांचा अर्जाचं प्रत सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता प्रत कार्डामधून. ठीक आहे. त्याच्यानंतर कागदपत्रे अपलोड करा. महत्त्वाचं म्हणजे याला कागदपत्र काय लागतील, मोस्टली सर्वांना सारखंच असते कागदपत्र, शेळी मेंढी असो किंवा गाई म्हशी असो किंवा कुक्कुटपालनाचं असो. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो, सर्वात अगोदर एक पासपोर्ट फोटो, ठीक आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, दोन्ही जर छोटावाला असेल तर मागून पुढून आणि मोठावाला लंबावाला असेल तर समोरून असेल तरी चालते. तुम्हाला हे का म्हणते बांधण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी जागा आवश्यक आहे, त्याच्यामुळे सातबारा लागेल. त्याच्यानंतर तो सातबाराचा नमुना लागेल. त्याच्यानंतर अपत्य दाखला लागेल अनिवार्य, आणि अपत्य दाखला हा वेबसाईटवर मिळून जातो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आधार कार्ड मी सांगितलं सांग. रहिवासी प्रमाणपत्र जो रहिवासी स्वघोषणा तो सुद्धा इथेच मिळून जातो. बँकेचं पासबुक आणि तुमचं राशन कार्ड, आणि राशन कार्ड इथे लिहिलेलं आहे राशन कार्ड कुटुंब प्रमाणपत्र, म्हणजे एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येणार. एका कुटुंब जर समजा राशन कार्डवर जेवढे नाव आहे ते वेगवेगळे फॉर्म नाही भरू शकत. राशन कार्ड जेवढे नाव आहे तेवढ्यांपैकी एकालाच लाभ घेता येतो. ठीक आहे. सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याचे जर भाड्याने घेत असेल तर तसं सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा कुटुंबापैकी दुसऱ्याच्या नावाने जर शेती असेल तर त्यांचं एक संमतीपत्र तुम्ही घेऊ शकता. जर अनुसूचित जाती जमाचे SC ST असेल तर त्यांचं कास्ट सर्टिफिकेट लागेल. BPL दाखले असेल तर BPL दाखला देऊ शकता, जर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर जर तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांग प्रमाणपत्र देऊ शकता, जर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. बचत गटामध्ये असेल तर त्याचं बचत गटाचं प्रमाणपत्र जो मिळतो तो जोडू शकता, जर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. किंवा बँकेच्या पासबुकचा पहिला पेज जोडू शकतो. वयाचा पुरावा तुमच्याकडे TC किंवा जन्मदाखला असेल तर जोडू शकतो, नाही नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. शैक्षणिक पात्रता तुम्ही जो शिकलेले आहे ते मार्कशीट जोडू शकतो, जर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. एम्प्लॉयमेंट कार्ड काढलेला असेल तर जोडू शकतो, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. काही प्रशिक्षण कोणते जर घेतलं असेल तर ते जोडू शकतो, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. एवढे तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतील. डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ बघून घ्या. आणि हे डॉक्युमेंट जर तुम्हाला जर ज्यांना मॅसेज आला आहे आणि प्रॉपर आणि व्यवस्थित तुम्हाला जर documents upload करायचे आहे तर माझा व्हॉट्सअप नंबर सांगतो तुम्हाला, 8698648634. पुन्हा एकदा सांगतो, 8698648634 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअप केल्यानंतर मी तुम्हाला अगोदर 10 ते 15 मिनिटं तुमचा documents upload करून देतो. फक्त एवढं आवश्यक आहे, तुमचा आधार कार्ड पाहिजे आणि जो रजिस्टर केलेला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुमचा लागेल. अशा पद्धतीने documents upload करा. पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या ॲपला डाउनलोड करा. निमो ऑनलाईन तुम्ही जर प्लेस्टोरवर सर्च केले तरी तुम्हाला भेटून जाते. नवीन नवीन योजना मी तुम्हाला सांगत जातो. 100% अनुदान, 50% अनुदान, 80% अनुदान असे तुम्हाला योजना सांगत राहतो. धन्यवाद मित्रांनो.